माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अंत्रोळीकर नगर भाग दोन मधील अ, मगर आली ही असा मेसेज व्हायरल झाला. आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी संपर्क साधला. संपर्क झाल्यानंतर ना आमदार साहेबांनी लगेच आम्हाला तात्काळ इथे पाठवले. पाठवल्यानंतर हा मगर खरा आहे का कोण फेक न्यूज केलेला आहे बघा, नागरिकांची भीतीचं वातावरण झालेलं आहे असं आमदार साहेबांनी सांगितले. मग सत्य सत्य परिस्थिती जागेवर येऊन पाहता अ, वन विभागाचे रेस्क्यू टीम व ज्या अ, महिलांचं नाव घेतलं होतं ते श्रद्धा मॅडम, ते पण स्वतः आम्ही सगळेजण जागेवर आहोत. मग मला काय सांगायचं, इथं कुठलीही मगर वगैरे काही कुठलं काही आलं नाहीये. फक्त सांगायचं एवढंच आहे की नागरिकांनी कुणीही घाबरू नये व भीती बाळगू नये. अशा प्रकारे इथलं कुठलं काही येणार नाहीये आणि आम्ही सकाळपासून या भागातच आहोत, पाणी काढत आहोत. ह्याच्यावर जे कोण फेक न्यूज केलेलं आहे त्या फेक न्यूजवर पत्रकार बांधवांनी व प्रशासनाने त्याचं कोण व्हिडिओ करून पाठवलेला आहे आणि कुठल्या पत्रकारांनी तो मेसेज व्हायरल केलेला आहे, त्या पत्रकारांनी कसा व्हायरल केला व कोणी व्हायरल केला याच्याबद्दल प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी व ज्या माणसाने फोटो व्हायरल केलेला आहे त्याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा व नागरिकांनी कोणत्याही प्रकारची भीती बाळगू नये.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.